नाही, कार्यकर्त्यांचा उत्साह देवांपासून होता. आज फक्त आम्ही डोंबिवलीच्या पश्चिमेला सुरुवात केली आहे. याच्या अगोदर आम्ही मतदारसंघातल्या इतर विधानसभेमध्ये आम्ही फिरत होतो आणि आज आणि उद्या आम्ही डोंबिवली शहरामध्ये भेटीगाठी करतो आहे. डोंबिवली शहर आमच्यासाठी नवीन नाही आहे. इथे आमचं काम, आमच्या शिवसैनिकांचं काम सगळ्यांना माहिती आहे. आज फक्त आम्ही सगळ्या शाखांना आणि आमच्या महाविकास आघाडीचे जेवढे घटक पक्ष आहेत त्या मित्रपक्षांच्या कार्यालयांना आम्ही भेटी देतो आहे. त्याचबरोबर आमचे जे हितचिंतक आहेत, जसे सोसायटीतले सगळे मेंबर्स आहेत, तिथले सगळे नागरिक आहेत, जे शिवसेनेचे चाहते आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांना देखील आम्ही भेट देतो. नाही, मला असं काही वाटत नाही आहे. बघा, ज्यांना शिंदे गटात जायचं असेल ते जाऊ शकतात, त्यांची मर्जी आहे, त्यांचं काही कारणं असू शकतात, परंतु डोंबिवली शहरामध्ये काही नाराजी असं मला काही वाटत नाही.